गाडीवर बाबासाहेबाला मारासाठी राहत होते. बाबासाहेब विमानाने येत, हे लोक जाऊन विमानानं घेऊन येत बाबासाहेबाला. मग बाबासाहेबांना म्हटलं होतं का मला हे नाग न-, ना-, नाग नदी आहे ना, याच्या काठी दीक्षा घ्यायची आहे. हा नाला नाही काय अंबाझरीचा नदी, हे जवळच आहे.
इकडे अजून
लेऊनी घटना देऊनी आरक्षण, गोरगरिबाचे केले रक्षण, जगाला तारणारा तुझीच विश्वधारा, चोचीत दिला चारा, वंदन तुला हे माझे घटनेच्या शिल्पकारा.
अरे पुन्हा आजी एकदा एकदा हे नाही.
बाबांना सांगितलं होतं का मी नागपूरला येतो. नागपूर म्हणजे नागाची वस्ती आहे,
नागभूमी.
नागपूर नागाची वस्ती आहे. मी नागपूरला येतो आणि तेथं मी दीक्षा देतो.
नमस्कार मित्रांनो, जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. या ठिकाणी आम्ही नागपूरच्या दीक्षाभूमीवर आलेलो आहे आणि आणि तुम्ही आणि तुम्ही आमच्या मागे बघू शकता अं, मा-
ही आजीबाई प्रत्यक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटलेली आहे.
भेटलेली आहे.
तर आपण आजीबाई सोबत आता गप्पा मारूया.
गप्पा मारूया आणि अं, आजींना आजींनी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आजींनी आम्हाला सांगितलं की अं, मी बाबासाहेबांना भेटली आहे, बाबासाहेबांनी माझ्या अं, डोक्यावर हात ठेवला आणि मला आशीर्वाद दिला आणि बेटा तू सुखी राहा, हे बाबासाहेबांचे शब्द अं, त्यांनी म्हटले सांगितले.
तर चला आपण बघू आजीसोबत. त्यांनी सांगितलेलं आहे
तर आता आम्ही आजीसोबत चर्चा करू, बाबासाहेबांबद्दल गोष्टी विचारू आणि ज्या ज्या घटना बाबासाहेबांसोबत म्हणजे अं, आई आजी आजी सांगतीलच आपल्याला की बाबासाहेब दिसायला कसे होते, अं, तेव्हा आजी किती वर्षाची होती आणि आता तुम्ही बघा बघू शकता आजी अं, एकोणनव्वद वर्षाची.
सोबत घडल्या आईसोबत.
आजी किती वर्षाची आता?
छानशी.
छानशी आजी.
शहाऐंशी शहाऐंशी वर्षाची आजी आहे आणि
आणि ज्या ज्या वेळेस दीक्षा घेतला होता आजीबाईंनी ती तेव्हा सतरा वर्षाची होती आणि आता आजी शहाऐंशीची आहे.
सतरा वर्षाची होती, आता शहाऐंशी वर्षाची आहे. आणि आजही आजही आजीला अं, ताप येत नाही, जर येत नाही आणि तब्येत खराब होत नाही. आणि आज ह्या शहाऐंशी वर्षाच्या वयात आजीला दुकान लावतात, काम करतात, स्वतःचं दुकान आहे त्यांच्या दीक्षाभूमीच्या ह्या अं, गेटच्या अगदी समोर आहे.
म्हणजे आज सुद्धा ते दुकान लावतात.
तुम्ही कधी आले तर त्यांची भेट घ्या आणि त्यांच्या दुकानातून तुम्ही नक्की काहीतरी घ्या आणि अं, थोडीशी मदत करा आजींना.
छोटीशी मदत करा आजीबाईला. आजी आजीबाई एवढ्या जास्ती वयात काम करून राहिली.
अं, काम करून राहिली वर्षात, हा हम्म.
काही काही लोक साठ सत्तर वर्षामध्ये बाजीवर जातात, पण आजी आता एटी सिक्सची आहे, काम करताय चांगली.
काम करत आहे, काम करत आहे,
म्हणजे जसे यंगस्टर काम करतात तसंच आजी पण करत आहे.
बोलत आहे, बोलत आहे. आणि आजींना ज्या प्रकारे आम्हाला सांगितलं की आ- बाबासाहेबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, मला आशीर्वाद दिला, तर मला असं वाटतं की आम्हाला खरंच बाबासाहेबांचा आशीर्वाद आजीला भेटलेला आहे.
आशीर्वाद
कारण आजही या वयामध्ये आजींना चष्मा लागलेला नाही, अं, काठी लागलेली नाही आणि कोणाचाही सहारा नाही.
ना काठी लागली.
तर एकट्या ह्या दीक्षाभूमीच्या अं, समोर आपले दुकान लावतात. आपण बघू शकता बाबासाहेब आणि भगवान बुद्धांच्या मूर्त्या, पुस्तके आणि वेगवेगळ्या वस्तू ते अं, विकतात.
तुम्ही कधी दीक्षाभूमीवर आला तर आजीबाईच्या दुकान दीक्षाभूमीच्या फ्रंट मध्येच आहे.
अं, तुम्ही कधी व्हिजिट करा आजीबाईच्या दुकानात, अं, सामान घ्या, काहीतरी छोटीशी मदत करा आजीबाईला. आणि आमच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जुळलेले राहा भाऊच्या चॅनलमध्ये. आणि माझी पण चॅनल आहे, माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, डार्क बॉय प्रणय आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनले राहा, आम्ही तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आजीबाईसोबत गप्पा मारू.
तर आपण हा हा आंबेडकर बर. आणि आता आम्ही आजींसोबत थोडा गप्पा मारू. तुम्ही आमच्या व्हिडिओ सोबत जुडून राहा आणि बाबासाहेबांच्या बद्दल ते काय सांगतात या वयात सुद्धा तुम्ही बघालच हे व्हिडिओ बघालच.
तुम्ही या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा.
चला, जय भीम.
जी. अहो, आई, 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 आई लाव. अरे राम, राम.
गिरायकाची नाही बोला लागते मला.
आई आजीच्या शेर ऐकून जो भंडार आहे हे काय मॅडम आता चालू
हा, कान खाली नाही.
मी यार पागल आला का?
सारा वंदन हे माझे घटनेच्या शिल्पकारा,
क्या बात. अजून एक एक अजून अजून एक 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 अजून बघ.
क्या बात. अजून एकदा.
लेऊनी घटना देऊनी आरक्षण, गोरगरिबाचे केले रक्षण, जगाला तारणारा तुझीच विश्वधारा, चोचीत दिला चारा, वंदन तुला हे माझे घटनेच्या शिल्पकारा.
अरे
बस चालू आता.
पुन्हा आजी एकदा एकदा.
नाही नाही
हे नाही मस्त.
कुठून आला तो?
भंडारा.
भंडारा. काही दूर नाही, भंडारा जवळच आहे.
आता भंडाऱ्यावरून यायला
ते श्याम हॉटेलमध्ये जेव्हा बाबासाहेब थांबले होते तर ते माहिती कशी पडली की म्हणजे तिथे बाबासाहेब थांबले होते म्हणून?
हो,
हे घे.
माहिती म्हणजे हे
आजी दोन
दशरथ पाटलांना माहिती केली.
हा हा
दशरथ पाटील एरियाचा त्याच्याकडं खंडी भऱ्या खंडी भऱ्या बैलाची इस्टेट होती. आजूबाजूच्या खेडेवाले खरा तो आपल्याच घरी वनात पाणी दे त्या लोकांना आणि आपल्याच वावरामध्ये सांगे. काहून काही हिंदू लोक म्हणत होते का आमचं वावर बागते, वावर बागते.
हा हा और वाटतो.
हो, तर ते आपल्या वावरात सांगतही नव्हते, नसे सडकीनं जाऊ बी नव्हते, पांदीनं मारत होते आपल्या लोकांना. म्हणून त्या दशरथ पाटलानं पत्ता लावला बाबासाहेबाचा. त्याला समजलं का आपल्या समाजात एक पोरग खूप शिकला आहे, तर ते कुठं आहे? मुंबईले आहे, दादरले आहे. तिथं गेला दशरथ पाटील, तिथं जाऊन भेटला त्याला दशरथ पाटील बाबासाहेबाला. बाबासाहेबाशी गोष्ट केली अशी का आपल्या लोकाले हे लोकांना सांगितलं होतं का मी नागपूरला येतो. नागपूर म्हणजे नागाची वस्ती आहे, नागपूर नागाची वस्ती आहे, मी नागपूरला येतो आणि तिथं मी दीक्षा देतो नागपूरला येऊन, असं म्हणलं. तर मग बाबानं ठरवला दिवस, तो बाबासाहेबालाही धोका होता. तर बाबासाहेब असं म्हणजे आव्हान करून येणार नव्हते, माहीत करून येणार नव्हते. काहून धोका होता त्यांना? तर ते संविधान आहे, तर हा पंडित जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल ना चारी चौघ जण गेले होते मागायला संविधान बाबासाहेबाकडं.
वा वा वा.
तर बाबासाहेबांना म्हटलं होतं का जो प्रधानमंत्री होईल त्याला दीक्षा घ्यावं लागेल, तर मी संविधान देतो, नाही तर काढत बसा तुम्ही. अटकले मग हे लोक. स्वतंत्र करायचं आहे बा, स्वतंत्र असं नाही होत ना, आपण कोण आलंय संविधान लिहिता येत नाही. मग तात्पुरतं हो म्हणला, पण त्याचा काय प्लॅन होता का हो म्हणायचं आणि एक जानेवारी येऊ नाही द्यायची, एक जानेवारी येऊ नाही द्यायची, याच्या आधीच त्याला खतम करायचा बाबासाहेबाला. त्यानं तेच काम केलं. तर बाबासाहेबाला भीती होती, तर बाबासाहेब हे सांगे पेपरले लिहून का मी अमुक गाडीने येतो. गोडबोले होता आमच्या इकडे बी दसरा हो, आणि बॅलिस्टर खोब्रागडे होता, आवडे बाबू होता, आमच्या इटारातले काही लोक होते.
गोडबोले गोडबोले
ते त्याने सा असं पत्रात लिहून देत, तेव्हा पत्र पत्राची लेखी होती, पत्रात लिहून देत त्याले कमी विमानाने येऊन राहिलो आणि पेपरले देई कमी गाडीने येऊन राहिलो. तर गाडीवर त्याले मारासाठी राहत होते, गाडीवर बाबासाहेबाले मारासाठी राहत होते. बाबासाहेब विमानाने येत, हे लोक जाऊन विमानाने घेऊन येत बाबासाहेबाले. मग बाबासाहेबांना म्हटलं होतं का मला हे नाग न नाग नदी आहे ना, याच्या काठी दीक्षा घ्यायची आहे. हा नाला नाही काय अंबाझरीचा नदी, हे जवळच तय केला त्याने. हा चौदा एकराचा पलाट आहे.
चौदा एकर ही जी जागा होती चौदा एकराची पहिले भेटली होती आपल्याला.
हा हे हे पुरा पलाटच आहे. तर हे म्हणजे चोखामेळा चौक, लक्ष्मी चौक, बजाजी चौक आणि काशीपुरा चौक, हा पलाट एक आहे मोठा.
लक्ष्मीनगर चौक, बजाज नगर चौक, काचीपुरा, काचीपुरी चौक, चारही बाजूला
हा चौदा एकराचा बाबासाहेबाले हा जसा दीक्षा घ्यायच्या वक्त भेटला हा मोठा. मग याच्यातला गाणार नाही ऐकला, हे कॉलेज बनलं ना, कॉलेज पासून तिकडे गाणार नाही इकून टाकला.
मागचा प्लॉट म्हणजे कॉलेजच्या मागचा जो प्लॉट आहे
मागचे काय असे बाजूचे बी तिकडे इकून टाकले त्यानं, का गाणार नाही.
गाणार नाही विकून टाकला.
तर मग इथं दीक्षा झाली या ठिकाणी. हे जो बाबासाहेबांचा पुतळा बनवला ना, ही दीक्षाची जागा नाही हो, इकडंच आहे थोडी, इकडंच आहे. झुडपं झुडपं होते आणि झुडपा झुडपात लोक बसले होते. फरसाचे झुडप, चिलाट्याचे झुडप, बाबरीचे.
आणि हे जे मेन स्तूप जे बनलाय, हे जे मेन स्तूप बनलाय तर ते कोणत्या ठिकाणी म्हणजे तिथे त्या ठिकाणी बाबासाहेबांनी दीक्षा दिली होती का उभं राहून?
हा हा त्या जागेवर नाही ना, फक्त हा जो पलाट आहे पूर्ण, या पलाटावर एका भागाने दिला बाबासाहेबांनी दीक्षा.
नाही, त्या ठिकाणी नाही.
तर हा एकाही ठिकाणी दीक्षा दिली तर पुरा पलाट होत झाला ना, पुरा आहे चारही भागाचा.
होच झाला. अं, आजी, त्यावेळेस लोक म्हणजे किती लोक होते त्यावेळेस, ज्यावेळेस बाबासाहेबांना दीक्षा देत होते?
ते म्हणजे मला काही तितकं आठवत नाही बेटा. मी काय लहान तर होतो त्या वक्ताले, काही माई वय नव्हती, काही शिकली सवारली नव्हती, काही.
किती वर्षाची होती आजी त्यावेळेस?
सतरा वर्षाची होती फक्त, दोन लेकरं होते मला.
फक्त सतरा वर्षाची. म्हणजे तू बाबासाहेबांना प्रत्यक्ष समोरून डोळ्याने पाहिलं का?
पाहिलं का बाबासाहेबाच्या पाया लागली,
बाबासाहेबांच्या पाया पण लागल्या
पायावर मुंडकं ठेवून लागलं. तसं नाही बेटा म्हणे, तर मी उभी झाली भेलीनं. तर मग असं पकडलं बाबां पोटाशी न पाठीवर असं असं केलं म्हणे.
बाबासाहेबांनी?
हो, तसं नाही बेटा म्हणे, असं हात करून लागा लागते म्हणे.
म्हणजे बाबासाहेबांनी तुला हात लावलाय का?
हो, मग हा तशी हात करून पाया लागली न उभी झाली, मग डोक्यावर हात ठेवला माझ्या बाबासाहेबांना.
बाबासाहेबांनी डोक्यावर पण हात ठेवला. आणि काय म्हणे?
आ सुखी राहशील बेटा म्हणे, तुला काही नाही होणार म्हणे, सुखी राहशील म्हणे,
सुखी राहायचे म्हणे.
हो काही नाही होणार म्हणे तुला म्हणे, असं म्हणलं बाबानं.
बघू शकता तुम्ही आजीबाई,
त्या वक्ताले यावाले लोक आले होते, लोकमतवाले.
हे बघा तुम्ही आजीबाई डॉक्टर आंबेडकरांना भेटली होती.
आम्ही काय ओळखत नव्हतो, त्यानं पेपरला दिला
हे बघू शकता पेपरला पण सुद्धा दिलाय.
त्याने. आणि लांग मार्च घेऊन गेलतो तेव्हा जेलात बंद होती, तेही दिला इथं.
हे त्यावेळेस पेपरमध्ये आलं होतं.
हे बघू शकता, दोन मिनिट थांबा मला बोलतो. हे बघू शकता तुम्ही डॉक्टर आंबेडकर यांच्यासोबत भेटली होती आई, पेपरात सुद्धा आलाय.
आणि आताही मी लोक मोबाईल मध्ये देऊन राहिले
हो
माझं,
आजी हा, बंद करतो मी, जेव्हा चालू करू.
ते टाकून दिले.
तर पार्किंग म्हणलं ते ते दीक्षाभूमीची जागा खणून ठेवलं असेल तर त्याच्यावर मत काय?
माझं मन एवढं आहे का हे एवढी जागा भेटली बाबासाहेबांनी, तर हे बाबासाहेब म्हणजे सगळ्याचा बाप, सगळ्याचा, सगळ्या जाती समाजाचा.
हा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात सारे लोक, म्हणतात ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबाचा मनात शब्द आहे, त्यांच्या शेवट त्यांचं कूर येते, पण त्यांचं कूर ते नाही आहे बाबाचं. आंबेडकर कूर नाही आहे, सतपाळ आहे,
सतपाळ
सबका
सतपाळ.
सतपाळ.
हा, मी ज्या वेळेला दीक्षा झाली माझी बाबा बरोबर, त्यावेळेला बाबाने डोक्यावर हात ठेवला माझ्या, तुला काही होणार नाही बेटा म्हणे, सुखी राहशील म्हणे.
हा
माझे दोन लेकरं होते, माझ्या दोन लेकराच्याही मी डोक्यावर हात ठेवला होता. तेव्हा पोरगी माझी तीन वर्षाची होती आणि पोरग सहा महिन्याचा होता. आता तो म्या महा सहा महिन्याचं पोरग झालं ना, तो पोरग मॅनेजर होता बँकेत, आता रिटायर झाला. पोरगी लेक्चर होती ते रिटायर झाली.
सांगा. तर मला जेव्हापासून बाबासाहेबांना हात ठेवला तेव्हापासून मला काही झालं नाही. नाही ताप आला, नाही अंग दुखत. माझी छानशीची वय आहे आता,
शहाऐंशी वर्षाची आहे म्हणजे म्हणजे बाबासाहेबांच्या तुला आशीर्वादच भेटला नाही.
छानशी, जानेवारीपासून सत्याऐंशी लागेल. तर मी आता हे कामं करतो उठबस, तरी माझ्या एवढी वय असून मी कामं करून राहिलो.
म्हणजे बाबासाहेबांचे
ते एक गोष्टच आहे ना, कमालच आहे का नाही त्या बाबाची.
नाही तर तुमच्या वयाचे लोक आता पडदार राहतात.
अरे बाबा, माया लहान लहान वयाच्या बायाच्या काडीच्या सहाऱ्यानं चालतात, कमरा बागून गेल्या मग. पण मला काही झालं नाही. बाबासाहेबाच्या आशीर्वादानं मी चांगली आहो एकदम. मला काही नाही झालं आणि होई नाही, होई नाही बेटा. तर मी बसला बसला जाईल, मग त्या येते जाओ का घरी जाओ.
आजी बाबासाहेब कसे दिसायचे
बाबासाहेब सुंदर दिसत होते. बाबासाहेब म्हणजे आपल्याला वाटत नव्हतं का आपल्या समाजचे आत म्हणून, असं नव्हतं वाटत आपल्याला त्यावेळेस.
वाटतच नव्हतं त्यावेळेस, त्या काळात.
आणि बाबासाहेबाचं हे गळ्याचं मांस, ते टाय होती ना, त्या टायवर हे मांस लोंबत होतं बाबासाहेबाचं, एवढी जाड जुड. ही भीती वाटते बाबासाहेबाची पाहताना आपल्याला.
अशी लांब सडक, हट्टे कट्टे बघून.
कारी कारी डोक्षी, उजव्या कडाकड भांग होता बाबाचा. आणि इतके मायानं बोलायचे सगळ्याशीनच, कोणही राव आपल्या पोटातलं पाणी नव्हतं हालत, इतका शब्द बोलत होते छान छान. तर ह्या यानं बामणानं घात केला ना त्याचा, बाबाचाच ना तो मरत नाही होता. त्या संविधानसाठी त्यांचा जीव गेला बाबासाहेबांचा. असं झालं. इंग्लंडला गेले तर इंग्लंडवाल्यांनी सांगितलं का तुमच्या भारतातच आहे निर्माता संविधानचा. तर हे बाबासाहेब जो आहे हा माणूस नाही आहे, मान्य नाही आहे, तो तथागत भगवान बुद्ध आहे बाबासाहेब. नाही तर कोणानं होते का एवढं करणं? एकट्या आपल्या लोकांसाठीच नाही केलं बाबासाहेबांनी, सगळ्यासाठी केलं.
आज आजी बाबासाहेब सर्व पहिले कुठं आले होते? नागपूरमध्ये.
हा
नागपूरमध्ये सर्वप्रथम बाबासाहेब कुठं आले होते?
एटी एटी साली श्याम हॉटेलमध्ये.
श्याम हॉटेलमध्ये. तिथे भेटल्या का तुम्ही बाबासाहेबांना?
हो, तिथेही भेटलो, इथेही भेटलो. आता आम्ही बर्डीलेच राहतो ना, आनंद टाकी सामने श्याम हॉटेल लागून आनंद टाकीले.
तर हे मेहरबानी दशरथ पाटलाची भेटवून देणं, भेटवून देणं आणि एवढं मोठं कार्यक्रम हो- होणं हे दशरथ
दशरथ पाटला.
मग हे पाय
पाटलाचा, कोणाला माहीत बी नाही हे गोष्ट.
जे दीक्षाभूमीमध्ये ज्यावेळेस जो कार्यक्रम झाला धम्मदीक्षेचा, ते सगळं गजबी आहे कोणा
तेव्हा दीक्षाभूमी नव्हती, जंगल होता इथं.
जंगल होतं
खाली हे माता कचेरी आहे ना, हेच होती जुनी. कोणा पोराबाराले माता निघाली काय इथं आणत होते.
त्या काळात
जेव्हा बाबासाहेबांनी दीक्षा दिली येते भोवताल तार होता काट्याचा, काट्याचा तार होता चारही बाजूला असा.
चारही बाजू.
आणि येथे मग लोखंडाचं पाकिट लावला होता फाटक.
हो मेनू आलं गेटवर.
हे मेन गेट म्हणतात ना येतो.
आणि आजी एक विचारायचे, त्या काळामध्ये तुझी चायची टपरी होती म्हणे
हो येते. तर मी म्हणजे ना दीक्षा घेऊन झाली ना त्यावेळेस मी चहाची टपरी लावली.
त्यावेळेस, हे चहाचे दुकान होतं तुझं छोटं, चहा विकायची
हो हो, चहा विको. ही झाड आहे का नाही, हे मोठं झाड होतं, याला तोडला होता मग.
हे समोरचं,
हो हे समोरचं
तर त्याच ठिकाणी तुझी म्हणजे दुकान होती चहाची.
तर हो चहाची. मग चहाचं दुकान सोडलं तेव्हा तांब्याचे पैसे भेटत होते, तांब्याचे पैसे होते, दोन पैसे कप चहा विकला, कप तांब्याचे, चार पैसे प्लेट भजे विकले,
हा, दोन पैसे का त्या काळात, चार पैसे प्लेट पाहिजे.
भजे विकले चार पैसे प्लेट. असा जमाना होता तो.
चहाच्या दुकानमध्ये बामण लोक वगैरे येत होते, बामण बामण लोक काही अन्य दुसऱ्या धर्माचे.
हो हो येत होते, येत बामण गिमन येत होते ना माकडं, पण ते मला ओळखत नव्हते का हे मारी नाही म्हणून.
हा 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 त्यांना माहित नव्हतं की तू म्हणजे बाहेर जातीचे आहे.
नाही हो असं नव्हतं त्याला माहीत. मी म्हणजे लहानपणी चांगली दिसत होतो जवानी म्हणजे.
हा,
हा ते त्याला वाटत होतं का काय कोण बिनबी असं. त्याचा एक डाव नाही तर खूप चिडली मी त्याच्यावर, त्याच्यावर.
काहून?
ते त्याचं राम रामाचं हे आलं हनुमानाचं, तर ते म्हणत होते हनुमानाने एका हाताने पहाड उचलला, तर असे गोष्टी करत होते दुकानावर माया.
हा, गोष्टी कर.
तर मी म्हणलं एका हातानं एवढंसं हे कुत्र्यावानी जनावर आहे, याले तुम्ही म्हणता हनुमान, आणि हे कुत्र्या एवढं जनावर एवढूसा गोटा नाही उचलू शकत, तेवढा पहाड उचलला का त्यानं म्हणलं.
हो,
आ याची गोष्ट नाही करायची, सारं बोगस. एका पेनाच्या टोपीवर पुरा भारत उचललं हे तुम्ही पाहून राहिले, आता पाहून राहिले म्हणलं, पाहिला तुम्ही लोकांना, एका पेनाच्या टोपीवर पुरा भारत उचललं बाबासाहेबांना म्हणलं. चुपच राहिले सगळे.
एका पेनाच्या टोपीवर कसा उचलला हा? भारत? एक पेन त्याला नीप लावून शाईत बुडवून एवढं मोठं संविधान लिहिलं, एवढी भारत घटना लिहिली देशाची. मग एका पेनाच्या टोकीवर तर हा भारत ना उचलला का?
सर्व समाजाले समान हक्क न्याय दिले, ज्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता त्यांना शिक्षणाचा अधिकार दिला.
मग हा तर तुमच्या वाणी आहे का असं? दूर दूर करा, दूर दूर व्हा, आणि कुत्र्याला मान देता तुम्ही. हा? आता कुठं गेला त्याचा परिवार म्हणलं त्या कुत्र्याचा? तो बोलते होते ना, तुमच्या संग बोलत होते ना. लक्ष्मणाला शक्ती लागली तर पहाड उचलून आणला हा
हनुमानाने.
हनुमानानं. आता कुठं आहे ते बोलणारे लोक?
आता कुठे गेले
कुठं गेले सांग म्हणलं. चुपच राहिले, कोणी उजट नाही केला माझं, काही म्हणला नाही त्यांना.
धन्यवाद. हे जे हनुमान वगैरे आधी ते होते का त्या काळात?
कवठी होते का हनुमान न हनुमान हे काय पडलं
राहू दे ते माईक, राहू दे माईक, राहू दे.
तर हनुमान बी काही होते नाही, हे वानर होत.
हा,
महादुक महादुकान येथे चहा भज्याचं होतं.
बंदर बंदर
एक वानर का नाही झाडा झाडा नाही लवते भजे काढले गरम गरम. आता दिवाळी दिवाळी नाही आणि बस पटकन एका मुठीत भजे घेऊन उठून पडे.
उठून पण
त्याला मारायला धावली तर मावरच दात काढ.
तो तो तर हनुमान तर नव्हे येत.
काय नाही वानर होय सांग ते असे असे
म्हणजे हे सगळे राम, रामायण, लक्ष्मण, सीता, रावण हे सगळे म्हणजे काल्पनिक आहे का आजी?
तो पाय कल्पना. तू म्हणजे आहे, तुला जर मुलगा झाला तुही आशा नाही राहीन का त्या मुलामध्ये?
नाही ना, नाही ना,
जीव नाही राहीन का तू? खरं तू वनात पाठवशील का आपल्या लेकराला जंगलामध्ये वाघाच्या दाढीत?
नाही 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 नाही.
मग हे खरी गोष्ट आहे का? ते काहीतरी लावला त्यानं बामण्यानं, बाकी काही नाही.
तो
हा राम नाही आणि लक्ष्मण नाही. आणि रावण होता, रावण बोधिसत्वी होता,
रावण रावण होता म्हणते ना, रावण रावण. अच्छा
ते तेव्हा मी बौद्धाचा धम्म होता.
अच्छा, म्हणजे रावण बुद्धिस्ट होता म्हणून त्याला रावण बनवला येईना आपल्या महाभारतात.
हा हो, बुद्धिस्ट होता रावण. हो, रावण म्हणून मी गेली होती ना श्रीलंकेला, हो पाहिलो ना मी सगळं.
वनासाठी गेली होती
कधी गेलतीस आजी श्रीलंकाला?
पासपोर्ट काढून पासपोर्ट काढून गेली,
कधी गेलतीस?
पासपोर्ट काढून तरी लगेच दिवस झाले त्या गोष्टी इसक वर्ष झाले असते गेली तरी. तर अशी गोष्ट आहे. तर आता त्याची बोगसच आहे गोष्ट.
सगळं बोगस आहे.
मग मी काय म्हणतो त्याले, चिडल्यावर नसल्या गोष्टी काढतात ना, नसलं बाबासाहेबाच्या नावावर चिडवतात ते लोक.
आता ते अयोध्येला यायला मंदिर बनवलं, रामाचे मंदिर, तर त्याच्या म्हणणं आहे की राम तिथं पैदा झाला होता.
हो हो हा?
खरी गोष्ट आहे.
काहीतरी लावते. हे सारं बुद्धिस्टाचं आहे, बुद्धाचं आहे सारं.
कारण तिथं जेव्हा उत्खनन झालं तर भगवान बुद्धाचे अवशेष सापडले त्याच ठिकाणी.
हा. आताही निघतात, आताही निघतात त्याच्या अशिषा. आताही त्यानं खोदकाम केला ना, सारं फेकू फेकू दिला खरं, मी ऐकलं. मग ते यायचं म्हणजे न खरं आहे काय, बोगसपणा आहे, खरं आहे का ते?
सगळं बोगस आहे.
हा? सांग. आता मी म्हणतो तेव्हा तू आपल्या लोकांचा विचार होता, सावली बी नव्हते घेत. आणि त्याच्या आधीच्या लोकायले तोंडाले गाडग कमरीले पडा. आपल्या देशातून यायचा देश नाही हा बामण्याचा, तर तिकडे बर्मा देश आहे बामण्याचा, हा आपला देश आहे. तर ते लोक आपलंच लावतात, आपलंच लावतात. तर मी म्हणतो का तेव्हा विचार होता, आता तुमच्या पोरीनं आमचे पोरं गाठवून घेतला, हा आता कुठं गेला विचार सांगा.
आता विचार नाही, आता चलते
एक पोरग होत, हे आता नवीन गोष्ट तुम्हाला सांगतो. पाहायला इतकं सुंदर, त्याचा बाप बी सुंदर आणि बापा आणि पोरग बी सुंदर. आणि त्याला लागली ड्युटी त्या पोराले ऑफिसात ड्युटी लागली तर त्याची एक बामणी त्याच्या मागं लागली का माझ्याशी कोर्ट मॅरेज कर. तो म्हणे मी एकटा एक माय बापाला यावं म्हणे, मी आपल्या मनानं कसं करू म्हणे. नाही म्हणे तुला करावंच लागल म्हणे. तो नाहीच म्हणे. दोन माणसाला पटवलं, तिनं पैसे दिले आणि त्याला जंगलात न्यायला लावलं आणि त्याची नेऊन कापून टाकलं. इतका लढे त्याचा बाप रे बाबा, का तुले काय सांगू.
ते बाई ना
हे असे बामण लोक आहेत, समजला? असे बामण आहात. आता कुठं गेला इथं आमच्या लोकांचे पोरं गाठवून घेतला. आणि गाठवला कसे पोरं? असे नाही, ते डॉक्टर झाले,
तीनशे तीनशे
डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले, अशा पोरांनी त्याने गाठलं आणि आले आपल्या घरामध्ये लोकांच्या.
आजीबाई, तुम्हाला सोबत भेटून कसा वाटला?
हा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत भेटून कसा वाटला म्हणतो?
मला तर खूप चांगलं वाटलं, मला माझा बापच भेटला. का बेटा, मला माझा बापच भेटला. माझा त्यानं खूप लाड केला. त्याले पोरीची आठवण आली असेल आपल्या बाबासाहेबाला, तर म्हणून का नाही
हा,
काय आहे पटवाय.
बोल बोल बोल
बोला ना तुम्ही.
हा?
बोल बोल.
तर पोरीची आठवण आली असेल म्हणून तो का ना पोरीसारखाच लाड करे माझा कसा. तर मग त्यावेळेला काही जास्त मला समज नव्हता आणि काही नव्हतं. काय पाहिजे रे? मंत्र दोनशेचा आहे तो, दोनशेचा एक आहे. दोनशे.